shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस डिसेंबरला आलेला आहेत मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि या दिवशी सफला एकादशी सुद्धा आलेली आहेत. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. ही सफला एकादशी वर्षातील शेवटची एकादशी आहे, यामुळे ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण महालक्ष्मीचं व्रत करत असतो. हे व्रत केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. तसेच स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते. तसेच सफला एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. यामुळे या दिवशी लक्ष्मी आणि नारायण यांची एकत्रित पूजा केली जाते. या दिवशी लक्ष्मी नारायण तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. यामुळे या काळात केलेली सेवा, उपासना, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईने मुलांसाठी इथे लावा फक्त एक दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा हा उपाय करायचा आहे. परंतु अगदी तुम्ही घरीच आहे, तुम्हाला वेळ आहे तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा नंतरनं रात्री नऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ही लक्ष्मी येण्याची तिन्ही सांजेची वेळ असते. यावेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि यावेळेस जर आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप पटकन आणि जास्तीत जास्त फळं प्राप्त होते. आज व्हिडिओमध्ये मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठी मुलांपर्यंत हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते.
मुलांनी खूप शिकावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं. मुलांना आपण ज्या काही चांगल्या गोष्टी सांगतो मुलांनी त्या ऐकाव्या असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. परंतु कधीही कधी आपण कितीही प्रयत्न केले तरीही मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. मुलं भरपूर शिकलेली असतात, परंतु मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही किंवा काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती, परंतु आता मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही. मुलांचं अभ्यासामध्ये चित्त लागत नाही. मुलं वाईट व्यसनी लागलेली असेल किंवा घरामध्ये लहान मुलं असेल, सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा तुमची मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांनी जेवण सोडून दिलेलं असेल तर हा एक उपाय तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी म्हणजे सफला एकादशीच्या दिवशी नक्की करा. हा उपाय केल्याने मुलांच्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, मीठ घालायचं नाही, पिवळसर कलर येईल एवढी हळद त्या पिठामध्ये घालायची आणि त्या पिठाचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. दिवा तयार केल्यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. ठेवताना डायरेक्टली त्या प्लेटमध्ये हा दिवा ठेवू नका. त्या दिव्याखाली तुम्ही थोडेसे तांदूळ टाका किंवा थोडीशी हळद टाका, त्यावरती हा दिवा तुम्हाला प्लेटमध्ये ठेवायचा आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल जे आहे तर ते घालायचं आहे. मोहरीचं तेल हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं, म्हणून आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल या दिव्यामध्ये घालायचं आहे. आता जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जे तेल तुमच्या घरामध्ये तुम्ही देवाला वापरता तर ते तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी टाकायची आहे. यानंतर ना हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि या दोन वस्तू तुम्हाला अभिमंत्रित करून त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे आणि हा जो दिवा आहे तर तुम्हाला हा हातामध्ये घेऊन ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे आपल्याला हा जो दिवा आहे तर हा मुलांवरून ववाळून घ्यायचा आहे. किती वेळा ववाळायचा आहे तर सात वेळा तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो मुलांवरून ववाळून घ्यायचा आहे. ववाळत असताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही, तसेच मनामध्ये एक सकारात्मक तुम्हाला विचार ठेवायचे आहेत. हा उपाय मी माझ्या मुलासाठी केला आणि माझ्या मुलाच्या सर्व अडचणी दूर झालेल्या आहेत, तर असं तुम्हाला मनामध्ये भाव ठेवून हा जो दिवा आहे तर हा मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे.
यानंतर ना हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि जिथे तुम्हाला व्यवस्थित चांगली जागा दिसेल त्या ठिकाणी हा दिवा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. घराच्या बाहेर ठेवताना हा दिवा जो आहे तर या दिव्याची दिशा दक्षिणेकडे येणार नाहीत याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. इतर कोणत्याही दिशेला तुम्ही तोंड करून हा दिवा लावू शकता. जर हा दिवा तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा खिडकीमध्ये जरी ठेवून दिला तरीसुद्धा चालेल. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं आणि आपल्या हातून एक दानसुद्धा घडलं जातं. म्हणून तुम्ही हा दिवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हा दिवा तुम्हाला मुलांच्या फोटोंवरून किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून तुम्ही मुलांवरून उतरवून घेऊ शकता किंवा आपल्या घराच्या चार दिशेंना आपल्याला हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर मग एकच दिवा आपल्याला बनवायचा आहे का? तर हो, तुम्ही दोन मुलं असेल तरीही एकच दिवा बनवायचा आहे आणि दोन मुलांवरून तुम्हाला हा एक दिवा जो आहे तर तो ओवाळून घ्यायचा आहे. या दिवशी हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष हे दूर होत असतात. जर मुलांना नजरदोष लागलेली असेल तर मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे यायला सुरुवात होते. मुलांची प्रगती ही खुंटत चालत असते आणि मुलांना नजरदोष जी आहे तर ती बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, घरातल्या सदस्यांची सुद्धा मुलांना नजरदोष ही लागत असते आणि यामुळे सुद्धा मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे हे येत असतात. तसेच मुलांच्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर मुलांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. यामुळे जर तुम्ही विशेष तिथीवरती मुलांसाठी काही छोटे मोठे उपाय जर केले तर मुलांना लागलेले नजरदोष, मुलांच्या कुंडलीतले ग्रहदोष हे दूर होतात आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळायला सुरुवात होते. म्हणून हा एक उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी मुलांसाठी अवश्य करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.